नमस्कार मित्रांनो, तर आ- आजची जाहिरात आपली आहे त्याबाबत आपण विश्लेषण करणार आहे. महाराष्ट्र लेखा व कोषागार म्हणजे जे ट्रेझरी ऑफिसेस आहेत, तर यांच्यामार्फत कनिष्ठ लेखा परीक्षक, तर या एक्झामसाठी जाहिराती निघालेल्या आहेत. तर ह्या जाहिराती विभागावाईज जाहिराती आहेत. त्यामध्ये जर तुम्ही जर पाहिलं तर संभाजीनगर विभागाची जाहिरात मी तुम्हाला दिलेली आहे. तर एकाच जाहिरातीचं मी तुम्हाला विश्लेषण करणार आहे. अटी व शर्ती किंवा पद वगैरे किंवा एक्झाम प्रोसेस वगैरे सगळीकडे सारखीच असणार आहे. फक्त तुम्ही वॅकन्सी कोणत्या विभागामध्ये जादा, जे आपले पाच सहा महसूल विभाग आहेत, पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती, तर काही काही विभागाच्या निघलेल्या आहेत, नाशिक किंवा पाठीमागं पुण्याची निघाली होती. अशा पद्धतीनं सगळ्या विभागामध्ये जागा निघलेल्या आहेत. तर आपण छत्रपती संभाजीनगर विभागाची जाहिरातीचं विश्लेषण करणार आहे. तर या जाहिरातीच्या विश्लेषणावरून तुम्ही बाकी विभागाच्या पण एक्झाम भरू शकतात. तर या बाबतीत जर बघितलं तर महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत वित्त विभाग, वित्त विभागाअंतर्गत लेखा व कोषागार, लेखा व कोषागार भवनामार्फत या एक्झामचं कंट्रोलिंग आहे, या पदाचं कंट्रोलिंग असतं. तर या पदासाठी एक्झाम वगैरे एक विभागीय स्तरावर घेतले जातात, तर त्या ठिकाणीच पूर्ण प्रोसेस होत असते. तर जाहिरात मी तुम्हाला लिंकमध्ये पी डी एफ उपलब्ध करून देणार आहे. तर त्यासाठी जाहिरातीमधले मेन मेन जे मुद्दे आहेत त्याचं मी विश्लेषण करणार आहे आणि बाकी जाहिरात तुम्ही व्यवस्थित सविस्तरपणे वाचून घ्यायची आहे. तर अधिसूचना निघालेली आहे. तर यामध्ये कोणत्या वेबसाईटवर भरायचे, महाकोश महाराष्ट्र जी ओ या संकेतस्थळावरती पण माहिती दिलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, हिंगोली, धाराशिव, तर हे जिल्हे येतात. कनिष्ठ लेखापाल गट क. कनिष्ठ लेखापाल म्हणजे ज्युनियर ऑडिटर, जे ऑडिट डिपार्टमेंट आहे, लेखा व कोषागार, अकाउंट अँड ट्रेझरी वगैरे आहे, यामध्ये पोस्ट आहे. तर पदाचं नाव बघू शकता, कनिष्ठ लेखापाल. वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार एस टेन एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे वेतन श्रेणी आहे. आणि जर याचं नॉर्मली तुम्ही एक सुरुवातीला बघितलं तर एक पेमेंट एक पस्तीस चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत तुम्हाला सर्व वेतन व भत्ते ॲड केलं तर जाऊ शकतं. एकूण पद बेचाळीस आहेत. ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे अठरा एक दोन हजार पंचवीस. अंतिम दिनांक आहे सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी. तर या पद्धतीनं तुम्ही पाहू शकता. संवर्गनिहाय तुम्ही पाहू शकता की कोणत्या कॅटेगरीला काय काय जागा आहेत, तर जागा बघून घ्यायच्या आहे. तर सविस्तर जाहिरात वेबसाईटवर दिलेली आहे. या पद्धतीनं तुम्ही पाहू शकता. प्रोफाईल निर्मिती पण महाकोश महाराष्ट्र जिओ डॉट या वेबसाईटवरती तुम्हाला एक्झाम भराय फॉर्म भरायचे आहे.
परीक्षा केंद्र पण तुम्हाला विभागामध्येच सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तीन परीक्षा केंद्राची निवड तुम्हाला करायची. आता हे तर जनरल कॉमन कंडिशन आहे, फोटो सिग्नेचर वगैरे अपलोड करणे, डॉक्युमेंट अपलोड करणे. अर्ज सादरीकरण करताना तुम्हाला जे जे डॉक्युमेंट त्याची लिस्ट पण दिलेली आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला ते डॉक्युमेंट हे करायचे. परीक्षा फी ओपनला हजार रुपये आणि कॅटेगरीला नऊशे रुपये अशी एक्झाम फी दिलेली आहे. बाकी माजी सैनिक वगैरे यांना सूट दिलेली आहे. सगळं ऑनलाईन प्रोसेस आहे आणि पारदर्शकता एकदम व्यवस्थित आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी जे जे क्वालिफाय होतात त्या एक्झामसाठी सगळ्यांनी फॉर्म भरावा, व्यवस्थित अभ्यास करावा आणि एक्झाम द्यावा, कारण की पारदर्शकता एकदम चांगल्या पद्धतीने नाही. मी स्वतः जिल्हा परिषदमध्ये काम करतो, मी पण सरळ सेवेने आता मला चार पाच वर्ष झाले लागून कनिष्ठ लेखाधिकारी म्हणून मी काम करतो. तर एकदम अत्यंत पारदर पारदर्शकपणाने हे एक्झाम होत असतात, तर तुम्ही नक्की व्यवस्थितरित्या एक्झाम क्रॅक करू शकता. सर्वसाधारण सूचना वगैरे तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये. परीक्षेचा दर्जा जर बघितला तर शंभर गुणाची एक्झाम आहे, तर यामध्ये म्हणजे दोनशे गुणाची आहे आणि शंभर प्रश्न आहे. प्रत्येक क्वेश्चन दोन मार्काला आहे. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता हे चार सब्जेक्ट आहे. तर हे कॉमन सिलेबसच आहे जे आपल्याला असतं, तर त्या पद्धतीनं तुम्ही एक्झाम देऊ शकता. दोन तास आहे, एकशे वीस मिनिटं. यामध्ये तुम्ही अटी व शर्ती वाचून घेऊ शकता. तर यामध्ये अभ्यासक्रमसुद्धा दिलेला आहे. मराठी, इंग्रजी म्हणजे कोणते कोणते विषय यामध्ये कव्हर होतात अशा पद्धतीने सिलेबस आहे. पात्रता वगैरे महाराष्ट्रीयन रहिवासी असलं पाहिजे, भारताचं नागरिकत्व असलं पाहिजे, ठीक गोष्ट आहे. वयाची मर्यादा पण दिलेली आहे. मेन म्हणजे शैक्षणिक अर्हता काय आहे याला, संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्याच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता, म्हणजे या पदासाठी तुम्ही डिग्री पदवी म्हणजे डिग्री तुम्ही होणं आवश्यक आहे. आणि त्यासोबत तांत्रिक अर्हता मराठी टंकरलेखन तीस आणि इंग्रजी टंकरलेखन चाळीस, म्हणजे जे टायपिंग एक्झाम आहे मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी तुम्ही असणं आवश्यक आहे. तर प्रस्तुत जी हे टायपिंग आहे तर जी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे तर अर्ज सादर करायच्या अंतिम दिनांकापर्यंत जरी तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आले तर तुम्ही हे एक्झाम भरू शकता. आता संगणकामध्ये टायपिंग वगैरे आहे, तर बाकी प्रवेशपत्र वगैरे सूचना दिलेल्या आहेत. पदसंख्यामध्ये बदल वगैरे होऊ शकतं, याच्या पण अटी शर्ती दिलेल्या आहे. महिला आरक्षण आहे, खेळाडू आरक्षण आहे, दिव्यांग आरक्षण आहे, अशा पद्धतीनं दिलेलं आहे. अनाथ आरक्षण आहे, माजी सैनिक आरक्षण आहे, भूकंपग्रस्त आरक्षण आहे. टंकरलेखनच्या बाबतीत सूट माजी सैनिकांना वगैरे काही तरतूद आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता.
बाकी अटी व शर्ती तुम्ही वाचून घेऊ शकता. तर कागदपत्र कोणते कोणते मूळ लागणार आहे त्याची पण लिस्ट दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं जाहिरातीचं आपण विश्लेषण केलेलं आहे. जे जे विद्यार्थी पात्र होत आहेत एक्झामसाठी त्यांनी अवश्य एक्झाम द्यावं. पोस्ट चांगल्या आहेत, कारण काम करण्याला पण खूप संधी आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी आवश्यक फॉर्म भरावं आणि कुणाला काही अडचणी असेल तर मला तुम्ही वेबसाईटच्या माध्यमातून संपर्क करू शकता. धन्यवाद.